महावितरणच्या हलगर्जीपणाचा शेतकऱ्याला फटका. तुटलेल्या विजेच्या तारामुळे पस्तीस ट्रॉली गायींचा चारा जळून खाक. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे निफाड तालुक्यातील आहेरगावच्या शेतकऱ्याने गायींसाठी ठेवलेल्या पस्तीस ट्रॉली कडबा व भुसा जळून खाक झाला. या घटनेत शेतकरी व गायींचे प्राण थोडक्यात वाचले. वेळीच पिंपळगाव अग्निशमन विभागाने आग आटोक्यात आणली, त्यामुळे घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र शेतकऱ्याचे जवळपास एक लाखांचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड तालुक्यातील आहेरगाव येथील शेतकरी विलास लक्ष्मण खोडे यांनी गायींच्या चाऱ्यासाठी ठेवलेल्या पस्तीस ट्रॉली कडबा आणि भुसा शनिवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास महावितरणच्या हलगर्जीपणामुळे इलेक्ट्रिक तारा तुटून शॉर्ट सर्किट होऊन सर्व कडबा आणि भुसा जळून खाक झाला. वेळीच पिंपळगाव अग्निशामक विभागाने घटनास्थळी धाव घेऊन परिसरातील आग आटोक्यात आणली आणि पुढील होणारी इतर पिकांचे नुकसान टाळले. मात्र या आगीत शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून उन्हाळ्यात चारा टंचाईची मोठी अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन सदर शेतकऱ्याला मदत करणे गरजेचे आहे.